दीपाली दत्तात्रय तांडेल, ग्रुप ग्रामपंचायत सरपंच. मी त्यांचा पती दत्तात्रय विठ्ठल तांडेल. ही माझी दोन मुलं आहेत. मी गटविकास अधिकारी म्हणजे पंचायत समितीजवळ सतरा मार्च दोन हजार पंचवीसमध्ये आम्ही अ, उपोषण केला, तरी देखील आम्हाला तिथे न्याय मिळाला नाही व आम्ही त्यांना वारंवार आम्ही पत्रव्यवहार केले गटविकास अधिकाऱ्यांना, तरी देखील त्याही कुठल्याही प्रकारची आमची दाद घेतली नाही. वरती आमच्यावरती एफ आय आर दाखल होते, गुन्हे दाखल होत आहेत. तर आम्ही बारा वाजेपर्यंत वाट बघणार. ज्यांची मी ज्यांच्या विरोधात अर्ज केलेला आहे आम्ही त्यांच्या विरोधात दत्तात्रय दामोदर पाटणकर, नामदेव माया पाटील माजी सरपंच व अ, स्नेहा नंदकुमार मयेकर, रमेश गाना गडकरी, स्वप्नील नामदेव पाटील यांच्यावरती गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही बारा वाजेपर्यंत वाट बघणार, नाही तर आम्ही आमचा देहत्याग करणार. आम्ही माझ्या मुलांचं, माझ्या पत्नीचं आम्ही आम्ही देहत्याग करू. बारा वाजेपर्यंत आम्ही वाट बघू. बी डी ओ साहेबाई त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा तातडीने. बारा वाजेपर्यंत वाट बघू, नाही तर आम्ही बारा बाराच्या बारा वाजले का आम्ही आमचा देहत्याग करू. आम्ही बारा वाजेपर्यंत वाट बघू.